विरामानंतर आपल्या सगळ्यांचं स्वागत. गणेशोत्सव काही दिवसांवर येऊ ठेपलेला आहे. त्या पार्श्वभूमीवर सर्वच जण गणेशोत्सवासाठी तयारी सुद्धा करू लागले आहेत. मात्र गणेशोत्सवासाठी एक नवीन नियम हा समोर आलेला आहे. गणेशोत्सवात लेझर लाईट आणि डीजे सिस्टम तसंच लाऊडस्पीकरचा वापर रोखण्यास उच्च न्यायालयानं मंगळवारी स्पष्ट नकार दिलाय. 2020च्या ध्वनी प्रदूषण नियमावलीतील आवाज मर्यादेचे उल्लंघन होत असल्यामुळं लाऊडस्पीकर आणि इतर साऊंड सिस्टमवर पूर्णपणे बंदी घालण्याची मागणी अखिल भारतीय ग्राहक पंचायतनं केली होती. ही विनंती मान्य करण्यास नकार देत न्यायालयानं याचिकाकर्त्यांना योग्य प्राधिकरणाकडे दाद मागण्याची सूचना केली आहे आणि जनहित याचिका निकाली काढली. त्यामुळं गणेशोत्सवामध्ये डीजे लाऊडस्पीकर वाजवण्याचा मार्ग हा मोकळा झालाय. अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या अहवालाचा दाखला याचिकेतील दाव्याच्या समर्थनार्थ याचिकाकर्त्यांनी पुण्यातील अभियांत्रिकी महाविद्यालयानं प्रकाशित केलेल्या अहवालाचा दाखला दिला होता. मात्र त्यात गेल्या वर्षीच्या गणेशोत्सवादरम्यान ध्वनी प्रदूषण पातळीचं विश्लेषण करण्यात आलं होतं. पुण्यातील ध्वनी प्रदूषणाची पातळी धोकादायक पातळीपर्यंत पोहोचल्याचं त्यात म्हटलं होतं. मात्र यानंतर या संदर्भात पुरावे देण्यास असमर्थता दर्शवल्यामुळं न्यायालयानं हा निकाल दिलेला आहे. हा विषय आहे आजचा आणि या संदर्भातील अधिक माहिती पाहूयात. तर हे संपूर्ण प्रकरण काय आहे थोडक्यात पाहूयात. गणेशोत्सवात लेझर, डीजे, लाऊडस्पीकरचा वापर रोखण्यास उच्च न्यायालयाकडून नकार देण्यात आला आहे. आवाज मर्यादेचे उल्लंघन होत असल्यामुळे लाऊडस्पीकरवर बंदीची मागणी होती. अखिल भारतीय ग्राहक पंचायतकडून बंदीची मागणी करण्यात आली होती. न्यायालयाकडून याचिकाकर्त्यांना योग्य प्राधिकरणाकडे दाद मागण्याची सूचना करण्यात आली आहे. तर गणेशोत्सवाच्या काळामध्ये अनेक याचिका ह्या येत असतात. लाऊडस्पीकरचा आवाज हा मोठा आहे, डीजेचा आवाज मोठा आहे असे अनेक अहवाल, अनेक याचिका या दाखल होत असतात. मात्र यावर आता न्यायालयानंच गणेशोत्सवामध्ये डीजे आणि लेझरला परवानगी दिलेली आहे. लेझरचा वापर केल्यामुळे अनेकांच्या आरोग्यावर सुद्धा परिणाम झाल्याच्या अनेक बातम्या समोर आल्या होत्या. तशा सूचना सुद्धा काही वेळा करण्यात आल्या होत्या. मात्र यावर आता न्यायालयानंच सरळ निर्णय घेतलेला आहे. गणेशोत्सवामध्ये डीजे आणि लेझरला परवानगी दिलेली आहे. त्यामुळं या संदर्भातील ज्या काही याचिका आहेत त्या सर्व फेटाळलेल्या आहेत. न्यायालयाकडून या सर्व याचिका फेटाळण्यात आल्या आहेत. अनेक वेळा गणेशोत्सवामध्ये ध्वनी प्रदूषणाची पातळी ही ओलांडली जाते असं सुद्धा म्हटलं जातं. ही पातळी 101.3 डेसिबल होती असा दावा अहवालात सुद्धा केला होता. ध्वनी प्रदूषण नियमांच्या अंमलबजावणीसाठी जबाबदार अधिकारी त्यांचे कर्तव्य पार पाडण्यात अपयशी ठरल्यानं डीजे लेझर बीमवर बंदीची मागणी याचिकाकर्त्यांनी केली होती. तसेच या संदर्भात अनेक नागरिकांनी सुद्धा या संदर्भात याचिका दाखल केली होती. मात्र अखेर न्यायालयानं या संदर्भात निर्णय दिलेला आहे. मुंबई उच्च न्यायालयाचा निर्णय आहे. मुंबई उच्च न्यायालयानं गणेशोत्सवामध्ये डीजे लेझरला परवानगी दिलेली आहे. त्यामुळं तरुण वर्गामध्ये खास करून आनंद साजरा केला जातोय आणि यावर्षी गणेशोत्सवामध्ये डीजे हा दिसणार आहे.